शांता, झाला का चहा? आण बरं लवकर.
अहो, अजून कुठे चालल्या? उद्याचा श्राद्ध आहे आपल्या घरी, तर भाजीचा आणून घ्या म्हणत होती.
अरे बाप्पा, श्राद्ध येऊन पण गेले का?
अहो, येऊन गेले नाही, श्राद्ध आले. पंधरवडा सुरू झाला तरी, पितृपक्ष पंधरवडा सोमवारपासून.
अरे, मला तर आठवणच नव्हती. बरोबर आहे, म्हणूनच मगाशी फोन आला होता तुझ्या मावस भावाचा की उद्या श्राद्ध आहेत म्हणे, तर या म्हणे.
हो, उद्या कसा जमेल तर आपला नाही का, आपल्याच तर घरी श्राद्ध आहे उद्या.
अरे, मी त्याला म्हणून दिलो की आम्ही येऊन म्हणून, लक्षातच नाही माझ्या का उद्या आपल्या घरी श्राद्ध आहे.
जाऊ द्या आता, काही वाट नाही पाहणार आहे माझी. मी का म्हणते की भाजीचा घेऊन याल.
आजपासून कशाला पाहिजे तर भाजीचा? उद्या सकाळी आणतो ना.
का बाप्पा, उद्या सकाळी आणतो म्हणता? उद्या सकाळी मग निवड नवड केव्हा होईल? तर निवडून ठेवावं लागते, सांबार निवडून ठेवावं लागते, सर्व आयता आयता करून ठेवावं लागते, तेव्हा मग 12 वाजतापर्यंत श्राद्धचा कार्यक्रम होते ना.
अच्छा, तर चिठ्ठी लिहून दे ना, का का लागते तर.
वड्याचा पाणी करून नाही का, तेलवड्याची भाजी आणि थोडाशी वांग्याची भाजी, तर 2 किलो वांगे, 1 किलो आलू, 1 किलो टमाटर आणि 1 पाव मिरच्या झाला. एवढाच तर लागेल ना, जास्त नाही लागत काही, जास्त ला बोलवायचा नाही आपल्याला.
हो, आणि मग त्या पुऱ्या वड्या करायच्या आहेत तर?
अहो, आता गहू निवडीन ना, गहू निवडून चक्कीवरून लावून आणीन आणि तांदळाचं पीठ आणि बेसन कढीला वगैरे लावायला लागते की नाही, तांदळाचं पीठ आणि बेसन, आणि मग वडे करून तर त्याच्यात पण लागेल. तर डाळीचेच वडे करायचे आहेत ना, तर नाही लागणार जास्ती, तर ते मी पाहून घेईन. तुम्ही फक्त भाजीचा आणून द्या. हो, आणि अद्रक लसूण ते आणाल एक एक पाव.
काहून, लसण तर आपल्या घरी आहेत ना? मागच्या वर्षी वाफे लावली होतीस, तर झाले आहेत ना लसण?
अरे हो, लसण नको आणाल, अद्रक घेऊन याल. आणि तुमच्या येतपर्यंत मी किराणा सामानची लिस्ट बनवून ठेवते, किराणा सामानही आणून घ्याल.
हा, ठीक आहे. आणि ताईला ना आत्याला फोन केलीस का?
अहो नाही, करते ना आता, करते फोन.
ठीक आहे मग.
पितृपक्ष आला आहे, मनात श्रद्धा जागवतो, पूर्वजांना आठवून आपण नतमस्तक होतो. जल आणि तीळ अर्पण करून आपण तर्पण करतो, आत्म्यांना शांती मिळो हेच आपले समर्पण आहे. मुन्नी, आहेस का तू? झाले गहू निवडून? दे, मी चक्कीवरून लावून आणते. हो आई, झाले निवडून, हे डब्यात पण भरून दिले.
दारकन बाई, घरी आहा का? बापा शांता, आमच्या घरी तर काही चक्की नाही आहे, दळण आहे का? का का दारकन बाई, मला माहित आहे ना तुमच्या इथं चक्की नाही आहे म्हणून, पण कोणत्या कामासाठी आली असेल का नाही? सांगा ना तर कोणता काम आहे तर. मी का म्हणते, उद्या आमच्याकडे shradh आहे, तर आजच नाही का वड्याची डाळ वाटायची आहे, तर थोडाशी घरी याल का म्हणली, डाळ वाटून द्या ना थोडाशी. मा बाई, मागच्या वर्षीपर्यंत वाटून दिलं तुमच्या घरी डाळ नाही का, या वर्षी नाही जमत बाई, माझी कंबर खूप दुखते हो. मा आता तर आफतच झाली, मी तुमच्याच भरोश्यावर होती आणि दोन पायली डाळ पण टाकून दिली. अशी करणं तर मिक्सरमध्ये वाटून टाकशील. नाही दारकन बाई, मिक्सरमध्ये चांगली नाही होत, गिली गिली डाळ होते आणि वडेही शिजत नाही. कशी करू तो हो? माझी तर कंबरच दुखते. सी एवढासा काम करून दिले असत्या नाही का, काही फुकट नाही बोलवत मी, तुमची मजुरी देईन लगेच. तर मजुरीची गोष्ट नाही हो, कंबर दुखते म्हणून कंबरच दुखते. अशी करतो ना, माझ्या सुनेले पाठवतो नाही का, ते वाटून देईल डाळ, ते चांगली खसा खसा वाटते. ठीक आहे ना तर मग सुनेले पाठवून द्याल, पहा धोका नको द्याल. आज संध्याकाळी बनवायचे आहेत ना तेलवडे, आजच काढून ठेवीन तर तेव्हा उद्या भाजी होईल बरोबर नाही का. ठीक आहे ना, तू धोकूच नको, मी पाठवतो आपल्या सुनेले. बापा शांताबाई, ह्या दारकनबाईच्या घरी चक्की आणला का का आटा चक्की? नाही हो कमला, बरं झाला तू इथंच भेटलीस तर. उद्या आमच्या इथं shradh आहे, तर सहपरिवार या जेवण करायला. आणि हो स्वयंपाकाला येशील? उद्याचा आहे का shradh? हो उद्याचा आहे, म्हणूनच हे गहू चक्कीवरून लावून येते म्हणली. आणि या दारकनबडीला नाही का डाळ वाटायला सांगायसाठी आली होती, तर जमत नाही म्हणते, तर सून येईल म्हणते. येईल ना उद्या 10-11 वाजतापर्यंत आली तर चालेल का? कशी सांगते बाई तू, 10-11 वाजतापर्यंत येईन का म्हणते, 9:30-10 वाजता ये. ठीक आहे ना शांता, येतो मग. चल खूप भारी आहे दळण, लवकर चक्कीवर टाकून येते. चला परिवार, उद्या आमच्या इथं shradh आहे, तर तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे बरं का, या. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.